तेवीस मध्ये सामना कोणा कोणाला दिलाय?
आला अखंड बैलगाडी क्षेत्राला वेड लावणारा मुंबईचा बिंजोडचा बादशाह घाटावरती मैदान गाजवायला सज्ज झाला तो राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्या सोबत रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल नावर बोटकर यांचा सर्जा.
माणसाला शोभल असं नाव, नावाला शोभल असा माणूस राहुलभाई पाटील अडवली कल्याणकर. हा प्रेक्षक वर्ग आता थोडा पण सहकार्य करा, सगळी गर्दी बाहेर घ्यावं. प्रेक्षक वर्ग सदतीस मध्ये सामना कोणाला? सदतीस मध्ये
चला प्रेक्षकांना विनंती आहे, सहकार्य करा.
सदतीस मध्ये सामना कोणाला आहे?
महेश
पंचेचाळीस मध्ये सामना कोणाला आहे?
अक्षय ड्रायव्हर बनवडीकर, आदरणीय महेश अप्पा कालगावकर आपली स्टेजच्या पाठीमाग.